नमस्कार, मी स्वप्नील देशमुख. मी शिक्षक म्हणून amravati येथे मणिबाई गुजराती हायस्कूल येथे कार्यरत आहे. आजच शासनाचा एक सुंदर निर्णय जाहीर झाला की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. म्हणजे इतक्या वर्षानंतरची ही मागणी शासनाने पूर्णत्वास आणली, याबद्दल पहिला पहिला प्रथम शासनाचे खूप खूप धन्यवाद. यानंतर मराठी भाषा ही अभिजात भाषा आहे, म्हणजे ती लोकांची भाषा आहे आणि ती भाषा संस्कृतमधून व वगैरे न निर्माण होता ती लोकांनी निर्माण केलेली आहे. याचाच आपल्याला एक आनंद आणि जो मराठी भाषेवर जसा ठपका होता की हा संस्कृत भाषेतून निर्माण झालेली भाषा आहे, तर ती राहणार नाही. आणखीन एक मला सर्व लोकांना सांगायचं आहे की आपल्याला नक्कीच आनंद आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, मात्र आपले पाल्य, आपले विद्यार्थी हे मराठी भाषेच्या शाळांमध्ये शिकतात का? केवळ मराठीचा झेंडा खांद्यावर घेऊन जर आपले विद्यार्थी इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये शिकत असतील तर आपणही मराठी भाषिक म्हणून या बाबतीत विचार करायला हवा. धन्यवाद.